अव इतकी पण मस्ती चांगली नसती व. कुठं तर संयम ठेवा माणसानं, नीट राहावं. इतकं पण येड्यावणी करू नये.
तुझा संयम तुझ्यापाशी ठेव.
नव इतकं पण येड्यावणी करू नये माणसानं.
मला सांगू नको ते संयमच.
हातानं करून खायचं, गिळायचं, नाटकं करायची 4 दिवस तेवढी.
कोण नाटक करत नाही.
कुठं कुठं जरी गेला तर तुम्हाला इथं यायचं, माझं हातचं खायचं ध्यानात ठेवा. काय म्हणून म्हणलं
हे बघ, नाटक कोण करत नाही, तू नको सांगू.
आहे का कसं आहे? चांगला आहे, चांगला आहे, असू द्या. करा.
अरे तुमच्यासारख्या बिंडोकाला मागतो हातानं कसलं काही ना करून खाल्लेलं चांगलं आहे.
खावा की मग, बरं झालं. दुसऱ्याला बिंडोक म्हणून तो स्वतः बिंडोक व्हायचं, करायचं आणि गिळायचं. कोण सुद्धा अडवत नाही. दुसऱ्याला बिंडोक म्हणायचा काही संबंधच नाही. आता ठेवला तुम्ही आणि बोलायचा. स्वयंपाक करून ठेवलाय तिथं वर आणि हे हातानच कणिक मळली या, खाया चालू केलं या. काय म्हणायचं या माणसाला? हा
ए, कणिक मळली चपात्या करून खाणार आहे, कच्ची कणिक खात नाही. आणि तू नाही ना करून दे, तुझा भात खाण्यापेक्षा हातानं करून खाल्लेलं लय चांगला आहे. आता ही कणीस भाजलं की तवा ठेवणार आणि चपात्या करणार, याच चटणी खाणार.
खावा घेऊन.
पण तुझं कालवण नको आणि काहीच नको.
त्या चटणी खावा नाही तर काय नुसते चटणीवर खायना, मला काय करायचं? पण करून ठेवलेलं किती अंगात आहे, लय झालंय काय?
पाणी चटणी खाय, तू सांगू नको. दे बाहेर फेकून कुत्र्याला.
आणि पाणी कुत्र्याला फेकून द्यायला मस्ती आले त्या काय?
आणतच नाहीत ना पुढं.
नव मस्ती आले त्या काय?
अरे आणतच नाहीत ना पुढं, काय खाते बघ तू.
बाहेर टाकून द्यायला मस्ती आले त्या काय?
तुला आली त्या शेपारली पाक तू,
हा होय, आणाय की मस्ती तर माणसानं कवा सुद्धा करू नये.
शेपारली शेपारली एक दिवशी निशा उतरवीन पुरती तुझी.
कुणाची कुणाची उतरती बघा, माझी नाही उतरत, तुमची लागली हळूहळू उतरायला.
हा, माझी नाही उतरत, नाक करू नको.
आता तर सुरुवात आहे, आता तर सुरुवात आहे नुसती.
हा,
कुणाची उतरती बघा.
पट्ट्यानं पहिले बी हातानं करून खाल्लंय आणि आता बी खाणार आहे.
म्हणून म्हणलं खावा रे मग, तिला पडू नका, खावा.
हा,
आता नका करून खायना, का करायचंय मला?
तुझी गरजच नाही मला.
अहो मला बोललंय तुमची गरज आहे तुम्हाला, माझी नाही तर मला तर काय करायचंय तुम्हाला? अहो बांधायचं आहे का मला? होय आ
कोण बांधतोय तिकडं जा.
कोण बांधतंय तिकडे जा, जरा तर डोकं टाळ्यावर ठेवून बोलायचं होईचं तरी.
का बोलायचं?
होय अंगात खेटा तर किती आहे म्हणायचं. आता बाय बोलती या अंगातली
आली काय जाऊन पिऊन?
आता बाय मी कशाला येऊ
न तू पिऊन आली का जाऊन? मग तुझ्या आका काय का तिथे?
म्हणून म्हणलं
हो, आका बाय बोलायला.
रोजच करून गिळायचं, रोजच करून गिळायचं. आता आज कसं केलंय ना तसं रोज गिळायचं करायचंय.
ए, पत्ते हातानं करून खाणार, तुझ्यासारख्याला मागणार नाही.
खावा मागूच नका, उलट बरं झालं, माझं काम कमी झालं.
हा,
आणि ती खरकटी भांडी गेली पण घासायची. माझ्या बापाने दिले तर करून खायला लागलाय. हा
मी एका आणलेला आहे 300 रुपयाला.
एकात आणलाय
आणि तुझ्या बाजू तवर मध्ये असं त्यांना तन्नू आले तर बदाड झाले तर बदाड तुझ्यासारखं.
झाले.
सुज्ञान जरा वागावं की माणसानं, नीट राहावं माणसात तरी म्हणावं. काय म्हणते माणसं बिघडलं म्हणते, फार बिघडलं.
काय गरज आहे? काय गरज आहे?
हा काय गरज आहे, बिघडलं म्हणते फार. काय कळना, हातानं करून खायला लागली ती या बायका काय मेल्या काय म्हणते. हा
काय असल्या बायका सांभाळून उपयोग आहे? चार माणसात नवऱ्याची पाक चावड्या मांडून ठेवणाऱ्या.
एवढी इज्जतीचं भ्या वाटतं तर नीट राहावं ना. होय, एवढा आपल्याला भ्या वाटतं ना इज्जतीचा तर नीट राहावं माणसानं. बोलल्यावर नुसतं मिरची लागून घेऊन येते. जायचं होता काढा करायचं होता, कसं थांबला अजून घरी? जायचं होता ना कुठं निघून शिना, कापडं फिपडं बटबटुळं बांधून शिना.
तुम्हाला आयत्या पिठावर रेगुट्या मला ठेवतो की रेगुट्या वरून काही दिवस आले तर बाहेर कामाला जाऊ, तुम्हाला आयता नाही घातलं त्यामुळे सुटलाय तुम्ही माझ्यावर.
हा तर काय करायचं म्हणूनच ठेवलंय म्हणून म्हणलं
जेव्हा स्वतः करून खाचल तेव्हा येईल का नाही चाळ्या येईल.
काय कामच नाही वय आम्हाला दुसरं.
हा
तुमचं आयतं खातून नुसतं आम्हाला काय काम आहे तवा?
काय आहे का?
हा हा काहीच नाही.
काहीच नाही. त्यामुळे तुला अशी ओरड चालू आहे.
हा लाटा ढिलं पडायचं नाही.
अरे तू
आवाज ढिलं पडू नका, ढिलं नवा ढिलं पडू नका,
पहिलं कालवा बंद कर आणि ती डबडं बंद कर. जा तुझे तिकडं कुठं तुला जाय तिकडं,
ढिलं पडू नका. काय येताय का लाटायला?
माझी मी बघतो.
काय जी करताना निस्ती जीभ उचलायची नसती.
हो मी पुऱ्या करून खाणार आहे.
ज्यावेळेस करायला लागतं तेव्हा कळतं माणसाला. काय गोल गोल कसा करायचा, त्रिकोणी कसा करायचा.
मला येतंय, तू नको सांगू.
नुसती उचलली जीभ, नवा उचलली जीभ लावली टाळ्याला, कुणाला पण येईल बोलायला.
मी भातावर नकाशा करून खाईन तुझा. जा हाल
आणि केल्यासारखं सगळं तुमची तुम्ही ते करायचं खायचं. मला उलट बरं झालं, टेन्शन घ्या माझ्या टुकरीचं रोज उठून. काय हा
जाऊ दे, तुला काय येतंय?
तुम्हाला लय येतंय, करा की मग पडा पालतं उतार व्हा.
ए तू पार तू उतार पडूनच करते का?
हा
तुझ्या आईनं असलं शिकवलंय का?
म्हणून म्हणलं तुम्हाला शिकवलंय.
असं उतार पडून चपाती लाटायला, पालत पडून भाजायला.
माझ्या आईकडे कशाला जाताय?
हा
माझ्या आईचं नाव काढल्याशिवाय जिरत नाही काय हे खाल्ले पिलेलं काय? का सवय लागली दुसऱ्यांची नाव घेतल्याशिवाय पचत नाही गिळलेलं काय? होय
लागली लय जल बोलायला, सगळं करून खावा.
अहो एवढं बोलती तरी सुधरा नाही. काय करावं लागेल मग सुधरचाल.
माझ्या पुरतं चिकार झालं,
नव काय करावं लागेल तेव्हा सुधरचाल.
2-3 चपात्या केल्या तर मला एकले चिकार झाले.
ती जी कणिक बाई अजिबात ठेवायची नाही ती फ्रीज मध्ये का काय ते कोण सुद्धा करत नाही. आपल्या आपण करून खायचं.
तू हातच लावू नको त्याला.
म्हणून म्हणलं अन्नाचा नाश करू नका, उगा सांगते या.
माझी मी बघीन नाश करायला नाही करायला ते.
नाश करायचा ना करायचा
तुला कोणी विचारलं नाही.
कुशाला हा आण असून मस्ती तर किती अंगात आहे. जिराय पाहिजे चांगली असू द्या.
जिरू दे
जिरल्याशिवाय पण कळत नाही.
जिरू दे जिरू दे. तुला शानी आहे माहित आहे मला.
हा लाटा येतय, चांगलं लाटा येतय. आव्हान नुसतं बोलून येत माणसानं कळतं. ज्यावेळेस करावं लागतं का नाही तेव्हा कळतं माणसाला. काय कसं आहे?
कसं आहे बघ, हे बघ.
हा.
अशी वाढायची, अशी चपाती गोलच करणार, हातानं ओढून ओढून करणार, हे बघ.
गोल करणार तर कशी का करणार? कुठं मला खायचंय? मला का करायचंय? मला दाखवायला लागला, एक गोल करतो आणि एक गोल करतो. कवटी पाठायला लागले काय? होय?
पट्ट्याची चपाती आहे.
हा? त्याला पडलं कुळूक. पट्ट्याची चपाती.
पडू दे. मी थालीपीठ करणार आहे.
थालीपीठ करणार आहे. अव, इतकी पण मस्ती चांगली नसती व. कुठं तर संयम ठेवा माणसानं, नीट राहावं. इतकं पण येड्यावानी करू नये.
तुझा संयम तुझ्यापाशी ठेव.
नव्ह, इतकं पण येड्यावानी करू नये माणसानं.
मला सांगू नको ते संयमचं.
हातानं करून खायचं, गिळायचं, नाटकं करायची चार दिवस तेवढी.
कोण नाटकं करत नाही.
कुठं जरी गेला तर तुम्हाला इथं यायचंय, माझं हातचं खायचं, ध्यानात ठेवा. काय?
हे बघ.
म्हणून म्हणलं.
नाटकं कोण करत नाही, तू नको सांगू.
आहे का? कसं आहे? चांगला आहे, चांगला आहे, असू द्या. करा.
अरे, तुमच्यासारख्या बिंडोकाला मागतो हातानं कसलं काही ना करून खाल्लेलं चांगलं.
खावा की मग, बरं झालं. दुसऱ्याला बिंडोक म्हणून तो स्वतः बिंडोक व्हायचं आणि करायचं आणि गिळायचं. कोण सुद्धा अडवत नाही. दुसऱ्याला बिंडोक म्हणायचा काही संबंधच नाही आता ठेवला तुम्ही. आणि बोलायचा.
हा.
काय?
असं तुझं पोती पडा डबडा घे ते आणि आलीत ना.
हलवायला बसली मी एकेकाला इथनं. मी बरी जाईल.
हलवाय बसली आहे. हलव इकडे.
हाय, चपात्या करते ताई चपात्या. अहो, नुसतं तोंडातनं हवा काढायची सोपं नसतं काय? फाटली ती चपाती.
ए बघ, फाटली आणि तुटली, तोंडातच घालायचे.
तुमचं
आखी जरी असली तर तिला तोडूनच घालायचे. हाय अशी खाणार.
खावा.
हा.
गिळा. ते तवा तापू दिलाय का काय? आ? माहीतच नाही तर कधी कसं करायचं कसं नाही. नुसतं ईर्षीनं उठून जाण करायचं बसायचं काय? पण ती कुणाची पण कामं नाही ती. ज्याची त्याची कामं ज्याची तिनेच करू जाणं.
हालायचं.
कळलं का?
हा.
हालायचं बघ. चपात्या करते ताई चपात्या. येत तर काय नाही, नुसतं तोंड घेताय काय? हात न होत नाही काय? होय.
ना होऊ दे. तू तसलं मला सांगू नको.
कोण नाही सांगायला लागलं.
मला येत तसलं करणार.
करा.
हा.
करा की मग, कोण नका म्हणलंय?
आई बापू ते तवा बी हातानं पट्ट्यानं भाकरी करून आई बापा आजारी तवा सांभाळायची.
करा.
हा.